Hello friends, welcome back to my channel Vedanti's Hobby and Vlog. आता आम्ही आलो आहोत खंडाळ्याला. इथे आम्ही स्टे करणार आहोत. आम्ही विला बुक केला आहे. आमच्या 6 फॅमिली आहेत आणि प्रत्येकाला एक बेडरूम बुक केला आहे, त्यामुळे राहण्याची सोय उत्तम झाली आहे. आमचं आता जेवण वगैरे करून झालं आहे. सर्वांच्या गप्पा चालू आहेत. दुपारी थोडा वेळ झोपल्यामुळे सर्वजण फ्रेश झाले होते. संध्याकाळचा चहा नाश्ता झाल्यानंतर अर्धा तास आम्ही योगा केला. योगा झाल्यानंतर मुलांनी आम्हाला गाणी लावून दिली आणि आम्ही सर्वांनी मनसोक्त डान्स केला.
तीर भला किस काम का है जो तीर निशाने से चूके चूके चूके
आता आम्ही डान्स एन्जॉय करतो आहोत. तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा.
पग घुंघरू बांध मीरा नाची थी, पग घुंघरू बांध मीरा नाची थी, नाची थी, नाची थी, नाची थी. आप अंदर से कुछ और, बाहर से कुछ और नजर आते हैं.
<laughs>
उम्र गुजरी है सारी चोरी में, सारे सुख चैन बंद जुर्म की तिजोरी में. आपका तो लगता है बस यही सपना, राम राम जपना पराया माल अपना. आपका तो लगता है बस यही सपना, राम राम जपना पराया माल अपना. वतन का खाया नमक तो नमक हलाल बनो.
विलाची बॅक साईड आहे. इथे स्विमिंग पूल आहे. आता आम्ही सर्वजण इकडे छान एन्जॉय करणार आहोत. फिरायला आल्यावर माझी फॅमिली अशी पूर्ण एन्जॉय करत असते. आता सर्वांची मजा मस्ती संपलेली आहे. आता वेळ झाली आहे रात्रीच्या जेवणाची. डिनर झाल्यानंतर आम्ही गाणी गाणार आहोत. रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही गाणी गात होतो.
चार्जिंगला लाव.
मस्त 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 मस्त.
लाखों है निगाह में, जिंदगी की राह में, सनम हसीन जवां. होठों में गुलाब है, आंखों में शराब है, लेकिन वो बात कहाँ. लाखों है निगाह में, जिंदगी की राह में, सनम हसीन जवां. होठों में गुलाब है, आंखों में शराब है, लेकिन वो बात कहाँ. जिंदगी की राह में, सनम हसीन जवां. होठों में गुलाब है, आंखों में शराब है, लेकिन वो बात कहाँ, लेकिन वो बात कहाँ, लेकिन वो बात कहाँ, लेकिन.
वा, लय भारी. मस्त मस्त मस्त.
ही व्हिलाची फ्रंट साईड आहे. तर सकाळी सर्वांची घरी जाण्याची तयारी चालू आहे. सर्वांचे पॅकिंग वगैरे सगळं झालं आहे. उद्या सर्वांना कामालाही जायचं आहे. आता सर्वजण फोटो काढण्यात मग्न झाले आहेत. या व्ह्यूला कॉर्न भजी मिळतात, ती खाण्यासाठी इथे आम्ही थांबलो आहोत. इथली सीनरी खूप छान आहे. भजीची टेस्ट पण छान होती. आता पनवेलला जाऊन दुपारचं जेवण करणार आहोत. आम्ही सर्वांनी दुपारचं एकत्र जेवण केलं आणि सर्व आपापल्या मार्गाने घरी गेले. आम्ही देखील सर्वांचा निरोप घेतला आणि आमच्या घरी निघालो. फॅमिलीसोबत एक दिवस खूप छान मजेत गेला. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत अशीच मजा करता ना? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.